विधिमंडळ अधिवेशनामध्ये सर्व पक्षांच्या आमदारांनी मराठा आरक्षणावरती आपापली मतं मांडली आणि त्याला उत्तर सोमवारी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देणार आहेत. त्यामध्ये मराठा आरक्षण संदर्भामध्ये ते आपली भूमिका मांडतील. त्या पार्श्वभूमीवरती आज पत्रकारांना उत्तर देतेवेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि ते देणार आहोत. त्यामुळं उद्या ते उत्तर काय देतील ह्याची उत्सुकता आहेच. आजच जरांगे पाटलांनी आंतरवाली या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आणि बैठक घेऊन माहिती दिलेली आहे, समाजाला संबोधित केलं आहे आणि त्यांनीसुद्धा आवाहन केलं आहे की लवकरात लवकर हे आरक्षण दिलं पाहिजे.
सरकारचं धोरण स्पष्ट आहे, सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुठल्याही समाजाचं, ओबीसीचं, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता या भूमिकेवर सरकार
उद्या हिवाळी अधिवेशनामध्ये उत्तर देतेवेळेस मुख्यमंत्री मराठा आरक्षणासंदर्भामध्ये काय भूमिका घेतात याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे.